श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. त्याचबरोबर या दिवशी षटतिला एकादशी देखील आलेली आहे. मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी असा हा दुर्मिळ योग या दिवशी निर्माण झालेला आहे. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी खूप दुर्मिळ योग हा जुळून आलेला आहे आणि असा हा संयोग खूप वर्षानंतर जुळून आलेला आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी ठरणार आहे. तर पहा, या दिवशी स्नान, दान, जप, तप, त्याचबरोबर लक्ष्मी कृपा, विष्णू कृपा, या पित्र त्यांचे आशीर्वाद यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. जसा हा दिवस अत्यंत पुण्यदायी आहे तसाच या दिवशी काही जर चुका आपल्याकडून घडल्या तर त्या चुकांचा भोग देखील आपल्याला भोगावे लागतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी काय करायचे आहे आणि काय नाही याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. तर उद्या मकर संक्रांत 14 जानेवारी या दिवशी षटतिला एकादशी असा दुर्मिळ योग आहे आणि याच दिवशी आपल्याला चुकूनही हा एक पदार्थ खायचा नाही. जर आपण या दिवशी हा एक पदार्थ चुकून खाल्ला तर आयुष्यभर भोग भोगावे लागतील, दुःख दारिद्र्य आपल्या घरामध्ये येईल आणि यामुळे आपल्या जीवनातील जे काही अडचणी आहेत तर त्या वाढत जातील आणि आपल्या घरात गरिबी येईल. त्यामुळे आपल्याला हा जो एक पदार्थ आहे तो चुकूनही खायचा नाही. तर असा कोणता पदार्थ आहे तो या दुर्मिळ योगावरती आपल्याला चुकूनही खायचा नाही, त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, हा जो मकर संक्रांती दिवस आहे तर हा दिवस खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या दिवशी मकर संक्रांत ही साजरी केली जाते. तर तुम्हाला या दिवशी मकर संक्रांतीला सूर्यदेवांची पूजा तर करायचीच आहे, त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी पितरांची सेवा देखील करायची आहे. पितरांसाठी तुम्हाला एक दिवा देखील लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून दक्षिण दिशेला लावायचा आहे. तुमच्या माठाजवळ, पिण्याच्या पाण्याच्या माठाजवळ जरी लावला तरी चालेल किंवा मग तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती लावला तरीसुद्धा चालेल.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सुगड पूजन देखील करायचे आहे. ज्या पद्धतीने तुमच्याकडे सुगड पूजन केले जाते त्या पद्धतीने अवश्य तुम्हाला या दिवशी सुगड पूजन करायचं आहे. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, सूर्यदेव यांची एकत्रित पूजा जी आहे तर ती आपल्याला या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही सेवा देखील करायच्या आहेत. या दिवशी विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व मंत्रांचं पठण या दिवशी आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आदित्य हृदय स्तोत्रम याचं पठण अवश्य आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी सूर्यदेवांना आपल्याला अर्घ हा अवश्य अर्पण करायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ अर्पण करताना तांब्यामध्ये थोडंसं पाणी म्हणजे पूर्ण पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत, हळद, कुंकू, त्याचबरोबर लाल फुलं अर्पण त्याच्यामध्ये टाकायचे आहेत, तांदूळ टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे जे अर्क आहे तर ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. या दिवसापासूनच सूर्यदेव उत्तरायणकडे प्रवेश करत असतात आणि म्हणूनच सूर्यदेवांची पूजा उपासना आपल्याला करायची आहे. आणि पहा, सूर्यदेव असे देव आहेत की ते आपल्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसतात. आणि त्याचबरोबर आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या घरामध्ये प्रामुख्याने करणं टाळायचं आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वादविवाद, भांडण, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपल्याकडून कुणालाही अपशब्द बोलला जाणार नाही, कुणाचा अपमान होईल असं बोललं जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे किंवा कुणाशी भांडायचं देखील नाही. या दिवशी आपल्याकडून कोणताही अभद्र शब्द तोंडातून बाहेर पडणार नाही, जेणेकरून आपल्या घरामध्ये नकारात्मकता साठली जाईल असा आपल्याला कोणताही शब्द उच्चारायचा नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये मांस, मट्टी, मच्छी, मटण यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या खायच्या नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये एखादी सुवासीन महिला आली तर तिला हळद कुंकू अवश्य लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी वाण तुम्ही वाटणार आहात तर वाणामध्ये प्लॅस्टिकच्या, त्याचबरोबर टोकदार किंवा धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही तुम्हाला या दिवशी वाटायच्या नाही. त्याचबरोबर आपल्या घरातून तांदूळ, तेल या वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा कुणाला देऊ नका. अशा काही छोट्या छोट्या चुका आहेत तर या चुका आपल्याला अजिबात करायच्या नाही, जेणेकरून आपल्या घरावर कोणताही दुष्परिणाम होणार नाही. आता बघा, मकर संक्रांत आणि जो एकादशी आहे तर ती एकत्र आलेली आहे. असा हा योग 33 वर्षानंतर जुळून आलेला आहे. त्याचबरोबर पहा, आपल्याला या दिवशी कोणता पदार्थ जो आहे तो चुकूनही खायचा नाही याबद्दल आपण आता जाणून घेऊया. पहा, आपल्याला या दिवशी संक्रांतीने पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी चुकूनही पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करायचे नाही. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कुणीही पिवळा कलर हा घालायचा नाही. त्याचबरोबर वासासाठी जी संक्रांत देवी आहे तिने हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यामुळे जाईच्या फुलांचा गजरा हा तुम्हाला चुकूनही घालायचा नाही किंवा पिवळ्या कलरचे फुलांचा गजरा देखील घालायचा नाही. केसराचा टिळा हा देवीने लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला घरामध्ये केसर हे संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तर पहा, हळद ही बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की हळद ही सुद्धा पिवळी आहे, मग ती आपल्याला वापरायची की नाही. तर हळद आपल्याला वापरायची आहे, कारण ते सौभाग्याचं लेणं आहे हळद आणि कुंकू. फक्त आपल्याला कपड्यामध्ये, बांगड्यांमध्ये पिवळा कलर हा वापरायचा नाही, गजरा आपल्याला वापरायचा नाही. आता बघा, आपण संक्रांतीमध्ये वेगवेगळे पदार्थ घरामध्ये बनवत असतो. तर यामध्ये बऱ्याच जण पुरणपोळी बनवतात, घरामध्ये कुणी कुणी खीर बनवतं, तर बरेच आपल्या पद्धतीनुसार बनवत असतात. बऱ्याच ठिकाणी तांदळाची खिचडीसुद्धा बनवली जाते. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यानुसार प्रत्येकजण आपल्या घरामध्ये पदार्थ बनवत असतं. आता एकादशी आणि मकर संक्रांत, एकादशी आल्यामुळे आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खायचे नाहीत. तर ते कोणते आहेत? तर पहा, यावेळेस देवीने पायसन हे जे आहे तर ते खायसाठी घेतलेलं आहे, पायस जे आहे ते खायसाठी घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला पायस म्हणजे खीर, तर ही खीर जी आहे तर ती या दिवशी आपल्याला चुकूनही खायची नाही किंवा बनवायची देखील नाही. आता पहा, आपल्याला एकादशी देखील आलेली आहे. एकादशीच्या दिवशी आपण तांदूळ खात नाही, म्हणजेच तांदळाचा भात बनवून खात नाही. त्यामुळे या दिवशी तुम्हाला चुकूनही तांदळाचा भात, खिचडी या दिवशी करायची नाही आहे किंवा खायची देखील नाही. बऱ्याच वेळा काय होतं की आपण म्हणतो मी एवढी सेवा केली, एवढा उपाय केले, एवढी पूजापाठ केला तरीसुद्धा मला त्याचं फळ प्राप्त झालेलं नाही. तर अशा छोट्या छोट्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून घडतात. काही वेळेस आपल्याला त्या गोष्टी माहीत देखील नसतात, कळत नकळत आपल्याकडून ह्या गोष्टी घडल्या की मग आपल्याला त्याचं फळ प्राप्त होत नाही आणि आपण केलेल्या सेवेचं फळ कोणत्याही पद्धतीने आपल्याला मिळत नाही. आणि त्यामुळेच आपल्याला अशा काही छोट्या चुका होऊ नये त्यामुळे आपल्याला या दिवशी आपलं जे तांदूळ आहे ते वर्ज्य करायचं आहे, खीर या दिवशी खायची नाही. बघा, पायसन म्हणजेच खीर, तर ही खीर बनवताना आपण त्यामध्ये दूधसुद्धा वापरतो, म्हणून आपल्याला त्या दुधापासून बनवलेले पदार्थ किंवा दूध हे यामध्ये वापरायचं नाही. तर कोबी हा देखील आपल्याला या दिवशी खायचा नाही आहे, कारल्याची भाजी देखील या दिवशी आपल्याला खायची नाही आहे. तर अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत तर त्या या दिवशी करणं टाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कांदा लसूण हा सुद्धा या दिवशी खायचा नाही आहे. म्हणजे या दिवशी आपल्याला हे तामसिक पदार्थ, मांस, मच्छी, मटण यासारख्या गोष्टीसुद्धा खायच्या नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या पाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या घरामध्ये कोणतंही दुष्परिणाम हे आपल्या घराला लागणार नाही किंवा आपल्याकडून कोणत्याही गोष्टी चुका या होणार नाही. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला अवश्य पाळायच्या आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.